तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
कार्यक्रमाचे संयोजक अक्षयजी गंगेकर, सूरज गंगेकर, अभिषेक गंगेकर, विवेक गंगेकर, सर्व त्यांचे सर्व सहकारी, विचारपीठावर बसलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ, समोर बसलेल्या माझ्या मायमाऊली, तरुण सहकारी, पत्रकार बंधू, ज्या पद्धतीनं या pandharpurमध्ये लहानाचं मोठं आम्ही आपल्या सर्वांच्या समोर झालो. खरे साहेब, तुम्ही कराड नाक्याला राहत होता, मी ह्याच गल्लीत राहतो. मी इथं कडवे गल्लीत असायचो, क्रिकेट खेळायला इथं असायचो, त्यामुळे इथं सगळ्याचीच माझी ओळख. त्यामुळं तुम्ही रुळाच्या वर म्हणला, रुळाच्या खाली बी आपण आहे, जिथं म्हणते तिथं बी आपण आहे. त्यामुळं ही निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राजाभाऊ खारे असतील, अभिजित पाटील असतील, यांचं प्रीत यांना का आहे, त्यांना का आम्ही चालत नाही, तर फक्त आणि फक्त आम्ही प्रस्थापित नाही, आम्ही बड्या बापाची पोरं नाही, आमच्याकडले पैसे नाही ते, आणि ही कालची पोरं येऊन आमच्या पुढे मिरवायला लागली ती, हा राग त्यांच्यामध्ये, हा द्वेष आमच्याबद्दल आहे. आणि मग आम्ही कार्यकर्ते म्हणून फिरलेलो, सायकलवर फिरत होतो, ह्यांच्या देखत त्या ठिकाणी हे करणारी साधी कार्यकर्ती पोरं, आणि ही आता आमच्या पुढे आमदार म्हणून येते, आमच्या बाप जात्यात असताना आम्हाला आमदार होता आला नाही, आणि ही पोरं कशी होणार, याच्यामुळे त्यांचं मन खातंय, म्हणून आम्हाला विरोध आहे. आणि मग त्यांनी सांगल तोच, बोट दाखवल तोच, ही जी काय प्रथा आहे ती बंद झाली. आजची परिस्थिती होती आमच्यापेक्षा काकाला लय माहिती. राजे तिथं गेलं की आधी मुजरा, परत पाया, पुन्हा अजून आमच्याकडे राजेभाऊ खारे असू ना तर आम्हा असो, पोरं सुद्धा आमच्या खांद्यावर हात टाकते, ते आमदार झाला लक्षात घेत नाही. आता आम्ही बसतावणीच राहतोय. त्यांचं दहा फुटावरनं कोरोनापासून आता सॅनिटायझर वापरायला लागलो आपण, ती किती वर्ष झालं वापरते ती माणसाची अलर्जी असल्याने, तरी माणसं त्यांच्या मागं का? तर राजेभाऊ खारे सारखी आमच्यासारखी चळवळीतली राजे पोरं त्या ठिकाणी नेतृत्व करायला नव्हती, म्हणून यांचं आजपर्यंत भागलो. आज भारतनाना भालके साहेबांनी त्या ठिकाणी टक्कर दिली, त्यांना या सत्तेपासून बाजूला ठेवलं आणि मग नानांच्या नंतर झालेली पोकळी त्या ठिकाणी भरून निघणार नाही अशा पद्धतीच्या वल्गना करत असताना आज एक नाही तर दोन आमदार त्या ठिकाणी आम्ही ती पोकळी भरून काढतोय. आणि ती पोकळी भरत काढत असताना ज्या पद्धतीचा काही मागच्या काळामध्ये धंगेकर परिवारास नाहक त्रास झाला त्याची कारणच आहेत. ही माणसं संपली पाहिजे, ही माणसं अडकली पाहिजे, ह्यांच्यामध्ये त्या ठिकाणी घर प्रपंच उद्ध्वस्त झाले पाहिजे आणि तर ती आपल्या दारात येतील आणि मुजरा करतील. आणि म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं त्या ठिकाणी अडचणीत आणायचं काम केलं जातं. परवाचा एक विषय म्हणून सांगतो, त्या ठिकाणी आम्हाला एका पट्ट्याने सांगितलं, आम्ही आपलं पत्रकार साहेब फोन केला एका अधिकाऱ्याला की अशी अशी माहिती पाहिजे. जसं राजूभाऊनी फोन पत्र दिलं, मी आपला फोन केला, अमुक अमुक माहिती पाहिजे. मग ते पिल्लू त्यांचं होतं, त्याला विचारलं त्यानं द्यायची नाही म्हणला. मग मी दोन हजार सोळाचा जी आर उघडला आणि त्याला पाठवला. आणि त्यानुसार आता काका एका मतदारसंघात पत्रकार बांधवांसाठी एका तालुक्यामध्ये एक पेक्षा जास्त भाऊ मतदारसंघ असतील, ज्या मतदारसंघाचं जास्त मतदान आहे तो त्या तालुक्याच्या सर्व कमिटीचा अध्यक्ष असतो. त्यामुळे नियमानं आळवी बळबी बेचाळीस गावाचं मतदान जास्त असल्यामुळं त्यांना नको तीच मी पुढे आलो अजून. आणि मग म्हणलं आता असं नाही तर भाऊ आपण दोघ जण उद्याच्या एकवीस तारखेला पंचायत समितीत आपली आमसभा ठेवली. मी अध्यक्ष आहे, राजभाऊ खरे सह अध्यक्ष आहे, त्यांचा धुरळाच काढतो आम्ही. आणि मग सगळे अधिकारी अशी लाईनीत उभा करतो आणि कुणाचं काय कसं चाललंय आणि कोण कुणाचं ऐकतंय ही बी आपण दोघं मिळून बघू. आणि त्या ह्याला आपण सगळेजण या. आणि दादा आवर्जून उपस्थित राहावा, त्याचं कारण आहे राजेंद्र असणार, काका असणार, त्या माध्यमातनं जे मागच्या पंधरा वर्षात ही प्रथा पत्रकार साहेब बंद झाली ना आमसभेची,
बंद झालती.
भाऊंनी सांगितलं मला आमसभा पहिली लागली पाहिजे, आम्ही दोघांनी ठरवलं आणि आमसभा लावायचा निर्णय घेतला. योगायोगानं काका माड्याची सतरा तारखेला लावली. माड्यात बी काय झालं, नारायण आबांनीच आहे तिकडे गट्टी, त्यामुळं तिकडे बी मतदान आपल्याकडे जास्त असल्यामुळे तिकडे बी मी अध्यक्ष आहे. त्यामुळं सतराला तिकडची, एकवीसला तिकडची. आणि तर काय काय करते ती बघितलं की आम्ही दोघं तीन तारखेपासून अधिवेशनाला पायऱ्यावरच आहे पुन्हा.
लय काय केलं, आम्ही दोघं दोन हातात बोर्ड घेऊन बसणार आणि आम्ही म्हणणार आमच्या pandharpurची परळी होऊ देऊ नका, त्या हाताची हाका हुडका, त्या हातांच्या हाका आम्हाला आता. त्यामुळं या pandharpurमध्ये लहानाचा मोठं झालं, या गल्लीत खेळलोय, त्या सगळ्या भागाचा त्या ठिकाणी जरी माढ्याचा आमदार भाऊ मोहोळचे आमदार झाले असले तरी लहानाचा मोठा तुमच्यामध्ये राहिल्या पाहिजे. त्या ठिकाणी तुमच्याशी जो जिव्हाळा निर्माण झाला, तुमच्याशी जो आपुलकी आहे, ती आपुलकी आयुष्यभर टिकवण्यासाठी माझ्या शहरातल्या सामान्य जनतेला आज जो काही नाहक त्रास होतोय, छोट्या छोट्या गोष्टीसाठी नको त्याच्या दारात जावं लागते, त्या सगळे त्रास सहन करायची आज आता वेळ बंद करून उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाऊ माढ्याला निवडणूक जिंकली, माढ्याचं उरकून अकलूजला जाऊन पुन्हा pandharpurात येऊन रात्री छत्रपती शिवाजी चौकात सांगून आलोय हाय पट्या आम्ही म्हणून, त्या ठिकाणी त्या दिवशी जाहीर केलं. त्याचं कारण असं होतं, या लोकांनी आतापर्यंत आम्हाला सगळ्याला त्या ठिकाणी गृहीत धरलं. समोरचे नेते मंडळी काही कामाचे नाही असं सांगितलं जायचं. आज कामाच्या बाबतीत असेल, विकासाच्या मुद्द्यावर असेल, भाऊ तुम्ही मी पत्र देऊ, तीन मार्चला जर यांनी सगळं आपल्याला माहिती नाही दिली तर आम्ही दोघं पायऱ्यावर बसतो आणि नगरपालिकेतले सगळे सगळे मुद्दे त्या ठिकाणी आम्ही घेऊन बसतो. नगरपालिका उद्याची त्या ठिकाणी खारे साहेबांचा मगाशी सांगितल्याप्रमाणे आता पलीकडे एक दाढीवाला आहे आणि डोक्यावर एक हात दाढीवाल्याचा आहे, त्यामुळं कुठलीच काळजी नाही. आणि खातं योगायोगानं नगर विकास आहे, त्यामुळं लाडका आमदार हा दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीचा असल्यामुळं आम्हाला पण त्यांच्या बोटाला धरून कुठं कुठे नेते. त्या दिवशी आमचं असंच झालं, आम्ही दोघं एक ठिकाणी भेटायला गेलो आणि गडी आज यांनी बघितलं की चला आम्हाला दोघाला आत नेलं, यांच्या समोरच बसवलं. धड त्यांना बोलू दिलं नाही बाबांना, त्यांना काय, आणि धड आत थांबू बी दिलं नाही, त्यांना बघूनच माघारी. आणि आता तर सांगते लंगोट लावलाय पैलवान कसला आमचा.
त्यामुळं राजाभाऊ खरे साहेबांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, महाविकास आघाडी असेल, जसं भाऊंनी सांगितलं की उर्वरित सगळी विरोधकाची मोठ बांधून, पक्ष पार्ट्या बाजूला ठेवून, गट तट बाजूला ठेवून, आघाडी करून उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये, ही कालची निवडणूक आमच्या दोघांची झाली, पण आमच्यासाठी ज्यानं रात्रीचा दिवस केला, ज्यानं आमच्यासाठी त्या ठिकाणी वाईटपणा घेतलाय, ज्यानं चार चार महिने झोपला नाही, ज्यानं त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केलाय, अनिल दादासाठी जी आबदली ती ह्या प्रत्येक माणसाला न्याय द्यायची ही निवडणूक आहे. यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही. मगाशी भाऊंनी बोलताना सांगितलं, दादावर कारखाना आहेत, माझ्यावर कारखाना आहे, तरी आमचा हात थरथर कापतोय, भाऊकडे काय नसताना कसं आहे बघा. त्यामुळं भाऊच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी नगरपालिकेला आपण दोघांनी मिळून इथल्या कुणाला काय कमी पडू देणार नाही मुंबई असतात. त्यामुळं सतराची जबाबदारी आम्ही दोघं आहे, अनिल दादा तिकडून आहे. त्यामुळं सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी नगरपालिका असेल, मोहोळची पंचायत समिती, जिल्हा परिषद, माढ्याची, इकडं pandharpurची, त्या ठिकाणी तिघाचा आपला मेळ झाला, नारायणाबा तिकडं आहे ते, तर जिल्ह्यातलं कोणताही निर्णय आपल्याला विचारल्याशिवाय घेऊच शकणार नाहीत. आणि वर आपल्याकडे माळशिरस बोनस आहे, त्याच्यामुळं आपल्याला कोणताही विषय त्या ठिकाणी आपल्याला विश्वासात घेतल्याशिवाय करता येणार नाही. आणि आपण त्या ठिकाणी उद्या विकासाच्या दृष्टीनं pandharpurच्या आज रस्त्याची अवस्था काय, एकाच रस्त्यावर तीन तीन वेळा कॉन्ट्रॅक्ट झाले, त्या कॉन्ट्रॅक्टची अवस्था काय, रस्त्याची परिस्थिती काय, पाण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी प्रत्येक वेळी निधी येतोय, आता देखील दीडशे कोटी निधी आलाय, परंतु पाण्याच्या बाबतीत आज मायमाऊलींचे काय हाल होत आहेत, आज आपल्याला ज्या आवश्यक असणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी होत आहेत का, pandharpurच्या रोजगार निर्मितीसाठी कधी विचार झालाय का? आज राजाभाऊ खरे साहेब आणि आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एम I D C दोन हजार एकराची मेंढापूरला करतोय. राजाभाऊ खरेंचं रोपडं तिकडून आहे, जन्मगाव माझं देगाव इकडून आहे, pandharpur तालुका आहे. सगळ्या pandharpur तालुक्याचं चाळीस वर्षाचं स्वप्न माझ्या सामान्य पोराला रोजगार निर्मिती झाली पाहिजे म्हणून दोन हजार एकराची एम I D C आम्ही दोघ जण करतोय. आणि ही एम I D C झाल्यानंतर तुमच्यातला सामान्य पोरगा त्या ठिकाणी कामाला लागणार आहे, त्याला pandharpurपासून पाच किलोमीटर दहा किलोमीटर वरती रोजगार मिळणार आहे. pandharpurमध्ये आज आपल्याला तीर्थक्षेत्राच्या बाबतीमध्ये काम करत असताना आज उजनी धरणावरती दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले. आपल्याला त्या ठिकाणी पर्यटन स्थळ डेव्हलप होणार आहे. त्या माध्यमातून pandharpurला येणारा ओघ वाढवायचा आहे. पुढच्या काळामध्ये pandharpurची कनेक्टिव्हिटी वाढते आहे. आज आपल्याला टेंभुर्णी pandharpur रस्ता त्या ठिकाणी फोर लेन साठी प्रस्ताव मंजूर झालाय, त्यामुळे पुढच्या काळामध्ये तिकडून येणारा रस्ता देखील फोर लेन झाल्यानंतर अधिकीची वाहतूक वाढणार आहे. pandharpurचा रिंग रोड आपल्याला त्या ठिकाणी जड वाहतूक आपल्या pandharpurची आपल्याला कमी करण्यासाठी अपूर्ण रिंग रोड पूर्ण करायचा आहे. pandharpur शहरात असणाऱ्या सर्व कामाबरोबर आपल्याला एक मोठा अडचणीचा विषय आहे. pandharpur शहराच्या म्हणजे रेल्वे फाटकाच्या वरच्या बाजूला बहु एक विषय महत्वाचा, तो काय आहे तर आपल्या वरच्या बाजूला नगरपालिकेचा टॅक्स द्यावा लागतो. आणि आज सुधीर आबांनीच तो विषय सांगितला, नगरपालिकेच्या वर टॅक्स द्यावा लागतो आणि शेतीचा सारा पण द्यावा लागतो. एकदा ते नगरपालिकेच्या हद्दीत आल्यावर शेती सारा द्यायचा नसतो, परंतु दुहेरी टॅक्स आज त्या लोकांना द्यावा लागतो. मग कित्येक वर्ष झालं त्या ठिकाणी भाऊ याला न्याय का देऊ शकले नाही? चाळीस वर्ष हद्दवाढ करत असताना हा प्रश्न का निकाली लावला नाही का? तर लोकांचं रक्त प्यायची यांना सवय लागली आहे. डबल टॅक्स गेला पाहिजे, माणूस अडचणीत आला पाहिजे, त्यानं टॅक्स भरला नाही की गपचूप त्याच्यावर जप्ती काढायची आणि गपचूप जागा लाटायच्या, असे जे प्रकार घडतायत ह्या पद्धतीनं हा ह्याच्यासाठी आपल्याला हे सगळे बदल करायचे आहेत. आणि मग pandharpur नगर परिषदा नगरपालिकेच्या बाबतीमध्ये आपल्याला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये करायच्या असतील. आपल्याला आज एक तर बाग चालू आहे का pandharpurात, आमच्या मायमाऊलीला जायचंय कुठं फिरायला थोडंफार म्हणलं तर शक्य आहे का? आज आपल्या इथं सुखसुविधा आहेत का? आपल्या इथं आपल्या परिसरामध्ये आज नाविन्यपूर्ण म्हणून आपल्याला काय करता आलं का? आज आपल्या इथं तीर्थक्षेत्र म्हणून मोठा निधी येऊ शकतो, तीर्थक्षेत्राचा निधी आल्याला आज कुठं जातोय आपल्याला कळतोय का? आज आपल्या इथं नाना नानी पार्क असेल, जू पार्क असेल, प्राणी संग्रहालय असेल, आपल्याला ॲडव्हेंचर पार्क असेल, आपल्याला बोटिंग त्या आपल्या एम I तलावात करायचं असेल, अशा विविध गोष्टी केल्या तर pandharpurमध्ये अजून अधिकीचा त्या ठिकाणी लोकांना मनोरंजनाबरोबर विकासाच्या दृष्टीनं, उद्योग व्यवसायाच्या दृष्टीनं आज आपल्याला कितीतरी गोष्टी करता येतील, परंतु या करत नाहीत आणि त्यामुळं हा बदल करायचा आहे. अभिजित पाटलाला किंवा राजाभाऊ खरेंना नगरपालिकेमध्ये इंटरेस्ट नाही, आम्ही आता आमदार झालोय, परंतु इथली लोक सामान्य लोकांची पिळवणूक करतायत. ती पिळवणूक रोखण्यासाठी आम्हाला दोघांना त्या ठिकाणी आम्हाला भाग घ्यायचा आहे. आम्हाला आता नगरसेवक व्हायचं नाही, आम्हाला दोघांना आता नगराध्यक्ष व्हायचं नाही, आता तुम्हाला नगरसेवक नगराध्यक्ष करायचंय म्हणून या निवडणुकीत आम्ही भाग घेतोय. आणि ह्यांना मात्र ह्यांच्या ताटाखालचं मांजर असणारा माणूस करायचा आहे. आम्हाला स्वतंत्र विचाराचा, बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीला मानणारा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जपणाऱ्या माणसाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहून पुढच्या काळामध्ये या pandharpurचं तीर्थक्षेत्र या महाराष्ट्रामध्ये एका बाजूला आपल्या इथं शिर्डी, महाराष्ट्रात किती एकशे दहा वर्षाची शिर्डी आणि योग्य अठ्ठावीस विठ्ठल उभा, तरी देखील शिर्डी मागणं पुढे गेली आणि आज आपण त्या ठिकाणी जागेवर आहे. आज तिरुपती आपण बघितलं, तिरुपती बालाजी ला चित्तूर जिल्हा होता. उबाळे साहेब, आज त्या सरकारनं निर्णय काय घेतला, चित्तूर जिल्हा असताना तिरुपती बालाजीला जिल्हा केला. मी विधानसभेमध्ये खरे साहेबांच्या साक्षीनं आम्ही मागणी केली की pandharpur जिल्हा झाला पाहिजे. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी pandharpur जिल्हा करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आम्ही सगळे पाच आमदार जाऊन मिळणार आहे, भेटणार आहे आणि मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे की pandharpurला जिल्हा करा. तो जिल्हा pandharpur झाला तर भविष्य काळामध्ये या pandharpurला येणारे सगळे अधिकारी, सगळे जिल्ह्याच्या रँकची लोक बसतील. pandharpurला आरटीओ ऑफिस झालं पाहिजे. आज आम्हाला solapurला आरटीओ ऑफिसला जावं लागतं. का हो आपल्याला solapurला खरे साहेब जायचंय? आज आपला जिल्ह्याच्या दर्जा असता तर आपल्याला जिल्हा असेल तर इथं आरटीओ ऑफिस काढायचंय. आरटीओ ऑफिस झालं तर इथं आरटीओचे एजंट त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल. आपल्या गाड्याला solapurला जायचं, डिझेल वाचल, हेलपाटे वाचतील. आमच्या रिक्षावाल्याला त्या ठिकाणी पासिंगला solapurला जावं लागतंय. pandharpurला आरटीओ ऑफिस करण्यासाठी आम्ही दोघ जण त्या ठिकाणी प्रयत्नशील राहूया. आणि मग pandharpurच्या विकासासाठी नेमकं आम्हाला काय करायचंय हे विजन आम्ही घेऊन उद्याच्या निवडणुकीत उतरूया. आम्हाला त्यांच्यासारखं त्या ठिकाणी आम्हाला खाली मुंडी घालून मत टाकू नका. आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला विजन मांडू. आमच्या विजनच्या वरती आमचे नगरसेवक असतील, आमचे नगराध्यक्षाची माणसं असतील, जी उमेदवार असतील ती त्या ठिकाणी चारित्र्य संपन्न असतील. त्या ठिकाणी ती लोक कुणालाही लबाडी करणारी नसतील, त्यांच्यासारखं त्या ठिकाणी कुणाचं वरबडणारी नसतील. ही सामान्य घरातली सामान्य पोरं उद्या निवडणुकीमध्ये उभा राहतील. आणि हा परिवर्तनाचा जो अजेंडा आहे, परिवर्तनाचा जो एल्गार पुकारला आहे तो खरे साहेबांनी मी त्या ठिकाणी उद्याच्या नगरपालिकेमध्ये आम्ही परिवर्तन करून दाखवूया. मी धंगेकर परिवाराला त्या ठिकाणी लक्ष लक्ष शुभेच्छा देतो की धंगेकर परिवाराला त्या ठिकाणी एवढ्या त्रासातनं अन्यायातनं त्या ठिकाणी आज खंबीरपणे उभा राहिले आणि ते खंबीरपणे उभा राहत असताना आज त्यांच्या मागे ताकद नव्हती, परंतु आता खरे साहेबांची ताकद, माझी ताकद, दोघांची ताकद त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी असल्यामुळं त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही, याची आम्ही काळजी घेऊ. आणि त्या ठिकाणी आम्ही दोघंही कोणताही विषय असेल त्या ठिकाणी खरे साहेब गोपाळपूरला राहते, मीच बावीत राहतोय, त्यामुळं काही असलं आम्ही pandharpur असो, मंगळवेढा असो, माढा असो, करमाळा असो, मोहोळ असो, त्यांनी सांगितलं उत्तर सोलापूर असो, कुठलंही कुणाचंही काम येऊ द्या, त्या ठिकाणी आम्ही कुणालाच नाही म्हणत नाही. कारण आहे त्याचं की आम्ही सामान्य घरातली सामान्य पोर आहे. आम्हाला त्या ठिकाणी चटके बसलेत, आम्ही सायकलवर फिरलोय, आम्ही स्टिकर लावलेत, आम्ही त्या ठिकाणी प्रचार केला, आम्ही सतरंजा उचलल्यात. त्यांनी कधीही कुणाच्या सतरंजा उचलल्या नाही. आम्ही कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी आम्हाला व्यथा माहिती आहे, त्यामुळे कार्यकर्त्याची व्यथा कार्यकर्त्यालाच कळती. आम्ही नेते नाहीत काका, आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही कार्यकर्ते म्हणून उद्याच्या निवडणुकीत देखील वेळ पडली तर खारे साहेबांना आम्ही दोघं सतरंजी टाकू, नगरपालिका मात्र आम्ही आणल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्त बसणार नाही. एवढेच या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, मला यायला थोडा उशीर झाला. आम्हाला दोघांना त्या ठिकाणी मान सन्मान दिला, सत्कार केला, आम्हाला त्या ठिकाणी आपल्यामध्ये सामील होण्याची संधी दिली आणि आम्हाला त्या ठिकाणी ज्यांच्यावर बोलायचं होतं त्यांची सुरुवात खारे साहेबांनी केली आणि मला सांगितलं आता सुट्टी देऊ नका. त्यामुळे खारे साहेबांना आदेश मान्य करून आम्ही त्या ठिकाणी राहिलेली सल देखील त्या ठिकाणी काढली आणि ही संधी धंगेकर परिवारानं त्या ठिकाणी अनिलनगर परिसरानं त्या ठिकाणी सुरुवात pandharpurच्या नगरपालिकेच्या प्रचाराचा नारळ फोडून केली. आज त्या ठिकाणी आमच्या नवशक्ती आई अंबाबाईच्या साक्षीनं ही सुरुवात झाली आहे आणि ही सुरुवात उद्याच्या काळामध्ये यशात रूपांतरित होईल आणि तुमच्या मनात असलेलं सुंदर pandharpur, स्वच्छ pandharpur, माझ्या pandharpurला आपलं pandharpur, निसर्गरम्य pandharpur, आपल्याला हिरवं pandharpur, आपल्याला ज्या ज्या मनात संकल्पना आहे त्या त्या pandharpurमध्ये करण्यासाठी खारे साहेब असतील, आम्ही असेल, दादा असेल, नागेश काका कसं ठरलंय? हो खारे साहेब कसं ठरलंय काकाचं?
हा, त्यांनी शब्द दिलाय मला.
त्यामुळं सगळ्याचा मेळ घालायचा खारे साहेबांकड आणि राहिलेलं गोळा करायचं दोघांनी मिळून. त्यामुळं सगळे मिळून
मोहोळमध्ये काय झालं तेच इथं होणार आहे.
तीच करू नको.
सगळे येतात बरोबर, काळजी करून तुम्ही वेळ काढा फक्त.
शंभर टक्के. अहो तेवढं सोडून मी इथं आलो, आता अजून पळायचंय. आता तुमच्यामुळे रेल्वे गेली त्यामुळे तुमच्याच गाडीत बसून येणार आहे मुंबईला.
पुढे नारायण पाटील वाट बघतोय आपण.
आबा इथे आमचं जाताना एक टोळकं असतंय, येताना एक असतंय. आम्ही आपलं गप्पा मारत जातो, हसत खेळत येतो. आणि नगरपालिकेत आज खारे साहेब असतील, मी असेल, तुम्हाला सांगतो आम्ही माढ्याचे मोहोळचे आमदार आहे, पण विधानसभेत आम्ही pandharpurचं नियम बोललोय. त्यामुळं आमचं सगळ्याची कर्मभूमी, जन्मभूमी ही pandharpur आहे. आणि या pandharpuraतली जी दहशत आहे, ही जी मुजोरगिरी आहे, ही pandharpuraतली दडपशाही आता उद्याच्या विधानसभेनंतर आता आपल्याला नगरपालिकेमधनं संपवायची आहे. या मतदार राजा हा सामान्य लोकांच्या सोबत, सामान्य कार्यकर्त्याच्या सोबत आहे, तो आमच्या सोबत राहील अशी मला खात्री बाळगतो. मला या कार्यक्रमाला बोलवलं, मान सन्मान केला, आपल्यामध्ये सामील होण्याची संधी दिली. आमच्या सगळ्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.